बस, खूप झालं आता यांचं नाटक. यांची नौटंकी ना इथेच संपवते मी. यांची आता सुट्टीच करते ह्या वाड्यातून. फक्त माझा बाप काय म्हणते ते. हा, तसही या वाड्यावर या शर्वरीच्या परवानगीशिवाय पत्ता सुद्धा हलत नाही. यांची काय औकात आहे? ओय!
नाही, आता थोडी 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 शिकत आहे.
हा पण कोठून?
हो, कुठून सांगू?
हा?
मी की नाही रोज की नाही रात्री की
हा? हा? रात्री कोठे तू कोण्या हरामखोर मरते काय नाही वाटते माझ्या. तू रात्री कोठे सांग लवकर, लवकर सांग,
कोठेच नाही जात ना.
लवकर सांग,
सांग सांगतो ना.
लवकर सांग. मरते बे.
बाप्पा का बोलता आवाज आला माझा नवरा. सांगतो मी ना रोज ना रात्री रातच्या शाळेला जातो.
लवकर बोल. रोज रात्री तू रातच्या शाळेला जातेस?
हो.
अगं तर मला घेऊन चल ना रातच्या शाळेला.
कशाला?
मला शाळेत
भरपूर पैसे लागतात तिथं.
झेपल झेपल, मलाही खर्च झेपेल. आणि तसंही मला माहित आहे तुझ्याकडे एकच पुस्तक नाही एकच पाटी आहे म्हणून.
ती कशी काय?
लपून चोरून पाहिली मी तुझी पाटी, मला आवडली तुझी पाटी.
हो का?
अगं तू जर म्हणत असेल ना तर मीही माझा खडू घेऊन येतो. काही दिवस तुझी पाटी आणि माझा खडू
नको, तुझा खडू तुझ्यापाशीच ठेव, नकोय मला.
माझा गॉगल कुठे गेला? कुठे गेला माझा गॉगल? एक काय मी काय म्हटलं होतं तुला? माझी रूम चांगली स्वच्छ करून ठेव, जिथली वस्तू तिथे ठेव. मग मला सांग, माझा गॉगल कुठे ठेवला तू?
फ्रीज मध्ये.
माझा गॉगल फ्रीज मध्ये? अरे पागल माणसा, गॉगल कोणी फ्रीज मध्ये ठेवते का?
आधी रोज तुम्ही रागानं लाल बुंद होता, मला वाटलं गागलही गरम येत असेल म्हणून थंड व्हायला फ्रीज मध्ये टाकला.
लवकर आण!
अरे तू काय माराने झाली खूप नौटंकी करून माझ्या समोर एवढी काम नको करत जाऊ, ठीक आहे? चल गणित माझी पर्स घेऊन ये. बस खूप झालं आता यांचं नाटक. यांची नौटंकी ना इथेच संपवते मी. यांची आता सुट्टीच करते ह्या वाड्यातून. फक्त माझा बाप काय म्हणते ते. हा, तसही तसही या वाड्यावर या शर्वरीच्या परवानगीशिवाय पत्ता सुद्धा हलत नाही. यांची काय औकात आहे? ओय! तुला माहिती आहे का रे ह्या गॉगलची किंमत किती आहे?
100 रुपये.
तुझ्या बापाने पाहिलं होते का 100 रुपये? हा, जीवनभर मेहनत करशील ना तरी हा गॉगल नाही घेऊ शकशील तू. आणि तू याला लावत होतास, सांगू का तुला? तुला तर काही म्हणून काही उपयोग नाही मुज्जर घोडे. चला खूप झालं तुमचं नाटक. आता एक काम करा, तुम्ही निघा आता इथनं. तुम्हाला निघा म्हटलं, हे नाही म्हटलं आतमध्ये जा. चला बाहेर निघा, या वाड्यातून तुमची सुट्टी.
असं नको कराजी, माझे होणारे पोरं बारा उपाशी मरती.
लात मारलं खाना लात तिची शरम नाही लागत तिची लात खाताय तुम्ही. आणि काय म्हणला तो, माझे होणारे पोरं बारं उपाशी मरतील. अगोदर पोरं तर होऊ द्या. ओय, त्याची पोरं पैदा करायला. आणि नाही का मधात बोलायचं नाही, मधात जर चोंबड्या पाड्या गेला तर खमा खमा खमसोडून देतो.
येते खाऊ द्या.
मी बोलते काय म्हणत मॅडम, तुम्ही इथून घराच्या बाहेर निघा. हो ना, निघणार आम्ही इथून, पण त्या अगोदर आमचा पगार मोजा, पगार.
पगार?
हो,
कशाचा पगार हवा ग तुला महाराणी?
कशाचा पगार हवा? रोज भांडे घासते, धुणं धुते, स्वयंपाक करते, पोछा मारते आणि माझा हा नवरा त्या 2 कोसावर जाऊन
इले एवढाले मुळे आणून देतो खावाले.
तुम्हाला आवडतात म्हणून मुळे आणून देते, म्हणून मुळ्यासारखे झालात ना तुम्ही.
चला त्याच मुळ्यासारखं तुम्हाला तोडून ठेवीन. चला निघा इथून, रस्ता नको आता.
काय मुळ्यासारखं तोडून ठेवा. मग मी कोण हो? माझं नाव काय आहे?
मुजर घोडी.
हा, मुज्जर घोडी. आता या गावाला माहित आहे की मी मुज्जर घोडी आहे तर आहे, म्हणून म्हणते चपटा नाकाच्या चपटे. ए! तुका म्हणता म्हणतात, पण मुखाला पगार मोजायचा पगार.
तुला माहिती नाही का तुम्ही कोण आहे ते? हा? आणि तू माझ्या समोर जास्त वटवट करून राहिली, सांगून ठेवते, कालपासून वरपर्यंत नाही तुला चिरून ठेवलं ना, नावाची मी शर्वरी नाही. ए, आपला पार्सल घेऊन घेतला नाही तर तुम्हाला इथंच खल्लास करेन.
ऐका ना. हा.
चला निघा.
खालपासून वरपर्यंत चिरून टाकीन म्हणते. पण मला सांगा, तुम्ही मला चिरा तर तुम्हाला अशी ठेवीन का? त्या पाट्यावर चांगल्याची चटणी वाटीन चटणी.
काय चाली चल निघाले ते घेऊन जाते की नाही इथं तुमचा गेम वाजव. चला निघा.
हा, साली म्हणते म्हणजे हे तुमची कोण साली लागली का व? अ? काय म्हणलीस? नाही देणार ना पगार, नको देऊ. तो पगार आहे ना तोच खा आणि पोटभर चांगले फुटबॉल सारखे फोडू. तुझा ना सत्यानाश हो, खाना खराब हो. अरे हो.